पुनरुत्थान काळातील तिसरा रविवार, चार मे दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. तिबेरियाच्या समुद्राजवळ येशू शिष्यांना पुन्हा प्रकट झाला आणि तो या प्रकारे प्रकट झाला. शिमोन पेत्र, दिदुम म्हटलेला थोमा, गालिलातील काना येथील नथनेल, जब्दीचे मुलगे व त्यांच्या शिष्यापैकी दुसरे दोघे जण हे एकत्र जमले असता शिमोन पेत्र त्यांना म्हणाला, मी मासे धरावयास जातो. ते त्याला म्हणाले, आम्हीही तुझ्याबरोबर येतो. तेव्हा ते निघून मचव्यास बसले, पण त्या रात्री त्यांनी काहीच धरले नाही. मग पहाट होत असता येशू समुद्र किनाऱ्यावर उभा होता. तथापि तो येशू आहे असे शिष्यांना ओळखले नव्हते. तेव्हा येशूने त्यांना म्हटले, मुलांनो, तुमच्याजवळ काही खावयाला आहे काय? त्यांनी नाही असे त्याला उत्तर दिले. त्यांना त्यांना म्हटले, मचव्याच्या उजव्या बाजूस जाळे टाका, म्हणजे तुम्हाला सापडेल. पुन्हा त्यांनी ते टाकले, तेव्हा माशांचा घोळका लागल्यामुळे ते त्यांना ओढवेना. यावरून ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती तो पेत्राला म्हणाला, अरे, हे तर प्रभू आहेत. प्रभू आहे हे ऐकून शिमोन पेत्राने अंगरखा घालून तो कमरेशी गुंडाळून घेतला, कारण तो उघडा होता, आणि समुद्रात उडी टाकली. दुसरे शिष्य माशांचे जाळे ओढीत ओढीत होडीतून आले, कारण ते किनाऱ्यापासून दूर नव्हते, तर समुद्राच्या दोनशे हातावर होते. मग किनाऱ्यावर त्यांनी कोळशाचे विस्तव पाहिले आणि त्यावर घातलेले मासळी व भाकर पाहिली. येशूने त्यांना म्हटले, तुम्ही आता धरलेल्या मासळीतून काही मासे आणा. शिमोन पेत्राने मचव्यावरून चढून एकशे त्रेपन्न मोठ्या माशांनी भरलेले जाळे किनाऱ्यावर ओढून आणले. तितके असतानाही जाळे फाटले नाही. येशू त्यांना म्हणाला, या, न्याहारी करा. तेव्हा तो प्रभू आहे असे त्यांना समजले. म्हणून आपण कोण आहात हे त्याला विचारावयास शिष्यातील कोणी धजले नाही. येशू येऊन भाकर घेतली आणि त्यांना दिली, तशीच मासळीही दिली. येशू मेलेल्यातून उठल्यावर आपल्या शिष्यांना प्रकट झाल्याची ही तिसरी वेळ. त्यांनी न्याहारी झाल्यावर येशूने शिमोन पेत्राला म्हटले, योहानच्या पुत्रा शिमोना, ह्यापेक्षा तू माझ्यावर अधिक प्रेम करतोस काय? तो त्याला म्हणाला, होय प्रभू, आपणावर मी प्रेम करतो हे आपणाला ठाऊक आहे. त्याने त्याला म्हटले, माझी कोकरे चार. पुन्हा दुसऱ्यांदा तो त्याला म्हणाला, योहानच्या पुत्रा शिमोना, माझ्यावर प्रेम करतोस काय? तो त्याला म्हणाला, होय प्रभू, मी आपणावर प्रेम करतो हे आपणाला ठाऊक आहे. त्याने त्याला म्हटले, माझी मेंढरे पाळ. तिसऱ्यांदा तो त्याला म्हणाला, योहानच्या पुत्रा शिमोना, माझ्यावर प्रेम करतोस काय? माझ्यावर प्रेम करतोस काय? असे तिसऱ्यांदा त्याला म्हटले. म्हणून पेत्र दुःखी होऊन त्याला म्हणाला, प्रभू, आपणाला सर्व ठाऊक आहे, मी आपणावर प्रेम करतो हे आपण ओळखले आहे. येशूने त्याला म्हटले, माझी मेंढरे चार. मी तुला खचित खचित सांगतो, तू तरुण होतास तेव्हा स्वतः कंबर बांधून तुझे इच्छेस येईल तिथे जात होतास, परंतु तू म्हातारा होशील तेव्हा हात लांब करशील आणि दुसरा माणूस तुझी कंबर बांधून तुझ्या इच्छेस येणार नाही तेथे तुला नेईल. तो कोणत्या प्रकारच्या मरणाने देवाचा गौरव करेल हे सुचविण्याकरता तो हे बोलला. आणि असे बोलल्यावर त्याने त्याला म्हटले, माझ्या मागे ये. चिंतन. आजची सुवार्ता पुन्हा उठलेल्या येशूचे आणखी एक रूप सादर करते. हा देखावा तिबिराच्या समुद्राजवळ होता, जेथून येशूने त्याला पहिल्या शिष्यांना बोलावले. आपले मास्तर पीटर गमावल्यानंतर मासेमारीच्या आपल्या जुन्या व्यवसायाकडे परत जाणे चांगले आहे. त्याच्याबरोबर उपस्थित असलेले देखील पीटरमध्ये सामील होण्यास सहमत आहे, परंतु त्या रात्री त्यांना मासे सापडले नाही. मात्र रात्रभर काम करूनही त्यांनी काही मास मासा लागला नाही. पहाटेनंतर शिष्यांनी येशूला किनाऱ्यावर उभे केलेले पाहिले आणि तो त्यांना नावेच्या उजव्या बाजूला जाळे टाकताना टाकण्यास सांगतो. ते असे करतात आणि इतके मासे पकडतात की त्यांना नावेत ओढेना आणि त्यांना शक्य होत नाही. ते किनाऱ्यापासून फक्त शंभर यार्डावर असल्याने इतर शिष्य बोटीसोबत राहतात आणि किनाऱ्यावर मासे पकडतात. नव्याने पकडलेल्या माशांसह ते नाश्ता करतात. येशू आणि पीटर यामधील पुन्हा संभाषण हे स्पष्ट करते की जे लोक येशूला त्याच्या प्रभू म्हणून स्वीकारतील त्यांची काळजी घेणे हे प्रेषितांचे ध्येय आहे. हा उतारा स्पष्टपणे दर्शवितो की प्रिय येशूला पीटर किंवा इतर शिष्यांपेक्षा येशूबद्दल अधिक अंतर्दृष्टी आहे.
येशूने समाजाचा कारभार सोपविलेल्या प्रिय शिष्य नव्हे तर पेत्राकडे आहे हे महत्त्वाचे आहे. चर्चच्या परंपरेनुसार चर्च प्र प्रशासन आणि लोकांची काळजी त्या भूमिकेसाठी सक्षम आणि तयार असलेल्या लोकांच्या हातात जावी.